5 एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक अनुज तारे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर त्यांनी दिलेल्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली Karanja Lad शहर पोलीस स्टेशन हद्दीत गांधी चौक रोड मारवाडीपुरा येथील एका बंद पडक्या घरात Maharashtra शासनाकडून प्रतिबंधित असलेला वरली मटका जुगार काही लोक खेळत असताना सदर ठिकाणी धाड टाकून 68,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. सदर ठिकाणी पंचासमक्ष जाऊन जुगार रेड कारवाई केली. सदर कारवाईमध्ये 8 आरोपी ताब्यात व 2 आरोपी फरार आहेत. सदर ठिकाणी वरली मटका साहित्य व चिठ्ठ्या, नगदी 42,510 रुपये, 6 मोबाईल संच व 1 कूलर असा एकूण 68,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींवर पोलीस स्टेशन कारंजा शहर येथे कलम 4(5) मजुका अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक रविकांत देशमुख, दिनेश काकडे, पोलीस कॉन्स्टेबल समाधान इंगोले, दादाराव भोयर यांनी पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.